ते तुझ्या पद्धतीनं समजावून सांग रोहन. हा हे हो हे हो करू नको तसलं घोड्यागत. उठलो की मग पायाखाली घेऊन तुडवून काढल मी. म्हशीचं दूध आणि दुधाचं तुला झालती की अडचण देतोय मी विकून. माझं मीच मीच घेतलंय, मीच सांभाळलंय, मीच विकतोय. तुला कशाला त्रास देऊ? माझ्या बापाला तर कशाला उगाच त्रास देऊ? म्हातारपणात म्हैस घेऊन फिराय कशाला लावू उगाच? असं पण दूध आलंय कमी. आता काय तिला काय असंच दीड वर्ष सांभाळत बसण्यापेक्षा देतोय मी विकून. तोंड बंदच नाही. दूध काढण्यापायी भांडण काढणारी बाई जगा वेगळी. तिचं बोलणं असलं येत आहे असं पाईपनच द्यावं वाटतंय राप राप तोंड गावसून तोंडावरच. रोहन तिला सांग.
मन कुपा बोलायचे येड्या.
ए चल पळ, तुला कोण तुझा विषयच काढा ना मी तुझा. हा हा ए ए तुला जर बोललो रडशील तू, शब्दात रडशील तो.
शब्द बोलायचे तू तुझे बोले तू बोलीस.
जाऊ दे आता, पोरगी माझ्या तोंड जास्ती म्हणून. बरं काय नाही बोलत तिला, तुझ्याशी बोलतोय मी, तुझ्याशी बोलतोय. तिचं बोलणं करून खा म्हणलं की मागून खाणारी असली आहे ही. ती. अ रोहन तिथं जा, तिथं त्या शेड जवळ
तिकडे करा तुम्ही मोबाईल.
तू आहे आर्यन भोंगळा पळ गावात. अय रोहन तिथं जाऊन ये, त्या म्हाताऱ्या सोबत गेलाय तिथं शेडवर. ते एक व्यापारी आलेत, बघू काय म्हणतात. बघू ते व्यापारी आलेत किती काय म्हणतात. <clears throat> अरे तुला काय माहित आहे भया, दूध काढायसाठी घरात रोज भांडण. हा फक्त दूध काढण्यासाठी, मग काय त्याला ठेवून तर काय करायचं, बरोबर आहे का नाही?
जना खूप ना ना विसार
त्या एकामुळं माझा जीव प थोडं तळमळणार.
विसार
अरे तू आंघोळ करून कपडे घालतो का?
घाल की
हा माझा जीव पण त्यातच अं, च हे होणार, आणि पुन्हा बापाचा जीव
केलो की हंगो कोण
आणि ती घरातल्या भांडणाचा प्रभाव लेकरांवर वेगळा ते जीव.
कोण
त्यामुळं ते आल ते व्यापारी नाही जमून मागितलं त्यांनी, अठरा आणि वीस करायला लागले, पंधरा आणि सोळा करायला लागले. म्हणलं नाही तेवढं कमी. हा बारा आणि तेरा आणि चौदा आणि करत यायला लागलंय, पुन्हा पंधरावर आला. म्हणलं जा बाबा, नाही म्हणलं.
ती येल्याली म्हैस होती रे, ती येल्याली होती ना तरत. हा मग गाभण होती का येली होती?
हमार दोस्त छ देख यो जो छ देख हमार दोस्त छ देख जा रहा।
यायच्या आधी जास्त भाव येतय आणि येली का परत ती मोकळी असली का तर कमी भाव येतय. आता शेळी तू दोन पिल्यासहित विकायला लागला तर त्यावेळेस भाव येतय, किंवा ती पहिल्या डिलिव्हरीच्या आधीच. पण ती एकदा येली मग ते व्यापारी काय म्हणतात किंवा आपल्यासारखे पिल्यांचं काय खरं आहे, थंडीतच मरत्यात, पावसातच मरत्यात, असं असतं. त्यांनी विकलं एक्केचाळीसला, पण ते भाव त्यामुळं वाढतंय. त्याला काय म्हणलं मी, मला काय वज व्हायना गेली जा, काय तर डोकं हलायचं धंदा समोर समोरच यायलाय कधीपासून. उगं माझं पण हाल नको ना, कोणाचेच हाल नको. व्यापारी आलता एक, म्हणतंय बाराला द्या आणि तेराला द्या. तीस म्हणलं मी त्याला, तर म्हणतंय बारा द्या आणि तेरा द्या आणि चौदा द्या आणि पंधरा द्या. म्हणलं बाबा तुला नाही परवडत जा. मग ती एक दुसरा आहे जोनोनीचा, त्यांचा पण नंबर दिलाय मला राजा मामानं, पुढारी राजा मामा. मग तो तो पण येतोय बोलला, त्यानं फोटो पाठवाय सांगितलं, बघितलं फोटो, भाव विचारतोय. मी म्हणलं वडील आमचे दूध घालाय गेल्यात, त्यांना येऊ द्या, ते आले की बोलतील, तर तुम्हाला फोन करून देतो, त्याच्याशी बोला, फोनवरच ज जमू म्हणतोय. जर जमलं तर ठीक, नाही तर मग तो कोणता तुम्ही म्हणत होते त्याला बोलवा, गावाजवळचा, हां त्याला बोलवा, तो देतोय म्हणे योग्य भाव. दूध काढायसाठी घरात भांडणं नको ना काय नको, तुमचा पण जीव मोकळा आणि मी पण मोकळा. त्यांना कुठं जाता पण येईला बाबांना, ते अडकून बसले त्या म्हशीमुळं. कुठं पाहुण्या रावळात जायचं म्हणलं तरी पण जाता येईना, मग त्यांची फजिती. आणि काय झालंय, विहिरीतनं पाणी काढता येत नाही त्यांना, त्या गुरांना पाणी कसं पाजायचं हा मोठा प्रश्न पडलाय. आणि त्या दिवशी कोणतर त्या विहिरीत पडला म्हण पाणी काढताना, पण त्याला पोहायला येत होतं म्हणून तो वाचला. मग ते घाबरत्यात आणि म्हैस पण सोडाना घाबरून, ती घरी दारात बांधून उभे ठेवायची, ती ओरडत राहणार. ते फक्त वाडा आणतो आम्ही, त्यावर कुठलं गुरांचं भागतंय ना काय. त्यामुळं म्हणलं दूध पण झालंय कमी, एकच लिटर निघायलंय आता, उगाच कशाला उगाच तकलीफ म्हणून जाऊ द्या म्हणलं, विकून टाकू. शेळी घेऊन द्या म्हणतात, द्यायची का बाबा शेळी? हा हां बरं बघू, पहिलं हे विकू मग आणू.
एक पाच घ्यायची.
पाटण फिटर बार बारकी काहीच नाही घ्यायची, मोठी एकच शिळी घ्यायची, दोन तीन पिलेवाले.
आय किती लाखाला आ किती लाखाला आ किती लाख दे
तिला दहा हजार जाऊ दे, पण एकच घ्यायची, पण चांगले घ्यायचे. काय करायला तू ग बाबा, ती कार्यक्रमाचं नाही म्हणत आम्ही, आम्ही सांभाळाय म्हणतोय. शेळी जर असली का एक मोठा तर ते पिले आपल्याला वरवर कधी आडे अडचण आली, एक पिलं नेलं विकलं पटकन चार पाच हजार येतात असं.
चार आणि दोन पिले गुरु आली बॅट
ह्याला व्यापारीला कोण घेऊन आलता माहितीये का? बटरेल त्यांनी घेऊन आले होते. म्हणजे मी काय त्यांना सांगितलं नव्हतं, ते कुठं तर जात होते, मग ती इथून हाक दिलो मी, तर ते इकडं वळाले. आणि हा म्हणतोय अं, यानं घेतलेला भावात तुम्हाला सांगायलाय, ती कधी घेतलेला तेवढं भाव आता असतंय का? म्हणलं जे आहे ती समोर आहे, म्हैस काय तगडीच्या तगडी आहे. त्याला पटलं तर येईल परत, नाही तर जाईल तिकडूनच.
जाऊ दे तिकडे ते.
जाऊ दे तिकडं.
काय?
आ-
कोणते भाले?
आर्यन कुठं गेला रे?
बोल मग
तुला कपडे सापडच ना काय अजून?
बोल मग तू मग.
नागडा मध्ये मध्येच फिरतोय.
तातो कोण आगास भार लाव. हा हाय हे नीता, हे नीता हाय हो घाल मात.
किरकिर.
काय बोलायची?